Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. अपयश येथील जातील यशस्वी होण्यासाठी स्वतः संधी निर्माण करा. आमदार प्रणिती शिंदे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अपयश येतील आणि जातीलही. अपयश आल्यानंतर खचू नका. मार्क कमी पडल्याने खचू नका. जिद्दीने अभ्यास करा, त्यात सातत्य ठेवा, मेहनत करत राहा. यशस्वी होण्यासाठी परिश्रमाने स्वतः संधी निर्माण करा, असा मौलिक मंत्र सोलापूर शहर मध्यचे ते आमदार शिंदे यांनी दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना दिला. श्री रवींद्र पानगंटी सर संचलित सुप्रभात क्लासेसमधील दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश दिला. यशस्वी होण्यासाठी नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, असा सल्ला आमदार प्रणिती शिंदे यांनी दिला. आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी सुप्रभात क्लासेसचे संचालक रवींद्र पानुगंटी व शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुना वालचंद कॉलेजजवळील गीतानगर परिसरातील सुप्रभात क्लासेसमध्ये रविवार दिनांक दहा जुलै दोन हजार बावीस रोजी सायंकाळी पाच वाजता हा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रभात क्लासेसचे संचालक रवींद्र पानुगंटी सर हे होते. यावेळी व्यासपीठावर ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतगुणकी, डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, सी ए अरविंद शंकर, माननीय परिवहन समिती सदस्य तिरुपती परकीपंडला, एस बी आयचे अधिकारी रमेश अवधूत, विठ्ठल कोंडा यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सौ अंबिका गणप्पा मॅडम यांनी सूत्रसंचालन तर सौ सुनीता बंडी मॅडम यांनी आभार मानले.
विचारत नाही ना आपण त्याला की तू किती शिकलाय, तुझ्याकडे किती पैसे आहेत. ह्या गोष्टी after a point in time irrelevant होतात, महत्वाच्या वाटत नाही, असतात पण वाटत नाही. कारण मला असं वाटतं ह्युमन माणसातला माणूस शोधणं हे खूप महत्वाचं असतं. पण सर जे म्हणाले की एक पॅशन असायला पाहिजे कोणत्या तरी गोष्टीबाबत. माझे अनेक असंख्य मित्रमैत्रिणी आहेत जे म्हणतात, अरे यार मला कामात इतका कंटाळा येतो ना, मला जे पाहिजे ते काम, जे जे सॅटिस्फॅक्शन पाहिजे ते मला माझं करिअर देत नाहीये. आणि मग करिअर सोडून तो दुसरं काहीतरी शोधतो, मग तो पेंटिंग करतो किंवा तो असं काहीतरी करतो किंवा लोकांमध्ये येऊन कम्युनिटी वर्क ज्याला म्हणतात, सोशल वर्क, ते करतात, कारण का त्यांना त्यांच्या चॉईस ऑफ प्रोफेशनमध्ये सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. मला आश्चर्य वाटतो कधी कधी की ऑन the hindsight, म्हणजे मागे वळून बघितल्यावर पंधराव्या सोळाव्या वर्षी पूर्ण आयुष्याचा निर्णय घेणं हे अतिशय क्रुशल आहे. आपण ते कसे घेतले, you know कदाचित तुम्ही चुकाल आणि चुका. मी माझ्या मैत्रिणीचं एक्झाम्पल दिलं, तिचं एक वर्ष वाया गेलं, आज आम्ही फॉर्टी आहोत. ती लंडनमध्ये एका सक्सेसफुल कम्युनिकेशन कंपनीमध्ये हेड आहे. एक वर्ष वाया गेलं तिचं, काय फरक पडला का? नाही. आपल्याला त्या क्षणाला वाटतं अरे फरक पडला, एक वर्ष वाया गेलं, मुद्दाम वाया नका घालवा आता, नाहीतर उगाच. पण असं आपल्याला वाटतं. पण जर सपोजिंग आज तुम्ही एक चॉईस केला की मला सायन्स करायचंय किंवा मला आर्ट्स करायचं, कॉमर्स, पिअर प्रेशर जे सरांनी सांगितलं, माझे सगळे फ्रेंड्स पास आउट झाल्यानंतर दहावीतून सगळे कॉमर्सला गेले. म्हणाली ओ my God, पण मला कॉमर्स करायचं नव्हतं, मला पण चांगले पर्सेंटेज मिळाले, पण मला आर्ट्स करायचं होतं, कारण का मला political science, law, sociology, economy, psychology ह्याच्यामध्ये मला इंटरेस्ट होता. मी एकटी आर्ट्स केलं, आर्ट्समध्ये गेली, पण मला प्रेशर खूप होतं. अरे माझी मैत्रीण कॉमर्स करते, हे सगळे कॉमर्स करतात, मी एकटी, एक तर रॅगिंगचं होतं, <laughs> झेवियर्समध्ये रॅगिंग करतील, हे करतील, मी एकटी काय करू? पण मी तो निर्णय घेतला आणि I think तो निर्णय माझ्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा निर्णय होता. मुलींना सारखं वाटतं की आपली बेस्ट फ्रेंड आहे, चल तिच्या बरोबर जाऊया वगैरे. शाळेत कसं टीचरनी मुलाच्या बाजूला बसवलं वगैरे वाईट वाटायचं, मला तर भीती वाटायची, मला मुलगी पार्टनर पाहिजे होती. तर ते सेम म्हणजे पिअर प्रेशर ज्याला म्हणतो किंवा समाजात असंच झालं पाहिजे, तसं झालं, दहा व्हॉइसेस असतात आपल्याला सांगतात हे कर ते कर, पण प्लीज मी हात जोडून विनंती करते, तुम्हाला जे पाहिजे, आणि आतमध्ये सगळ्यांच्या आत एक आवाज असतो, कॉन्शियन्स, एक सिक्स्थ सेन्स, ती देवा देवाने आपल्याला सगळ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.